धीमही स्टुडिओज, ठाण्यात एक सोयीच्या ठिकाणी स्थित एक मोठा इव्हेंट स्टुडिओ.
उत्कृष्ट म्युझिकल एक्सपिरियन्ससाठी सुसज्ज साऊंड सिस्टीम, पूर्णतः वातानुकूलित व आरामदायी हॉल.
सर्व म्युझिक इव्हेंट्स आणि कॉन्सर्टसाठी मोठ्या स्टेजसह उत्तम बैठक व्यवस्था, ऐंशी ते नव्वद लोकांची बसण्याची क्षमता.
आपला नृत्यविष्कार असो वा आपला स्वराविष्कार,
धीमही स्टुडिओज आपल्याला देते उत्कृष्ट संगीत अनुभवासाठी J B L seven one two F O H speakers, stage monitor म्हणून Yamaha D B R twelve, उत्तम संगीत व्यवस्थेसाठी Yamaha M G sixteen X U mixer.
ठाण्यातील आपल्या म्युझिक इव्हेंट्स आणि कॉन्सर्टसाठी धीमही स्टुडिओज. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या डिटेल्सवर संपर्क साधा.
नमस्कार, मी संतोष सानप. मी आता जालन्यावरून निघालोय, पनवेलला चाललोय. इथून मागं पण माझ्यासोबत अशी एक दोन वेळेस घटना घडली. आजची ताजी घटना आहे बघा, लाईव्ह घटना आहे. हे खिळे बघा, हे समृद्धी हवे आहे. एक तास झाले पोलीसवाल्यांना फोन करतोय, समोरच्या गाडीला गाडीचे चार टायर पंक्चर झाले. पोलीसची मदत अजिबात होत नाही या रोडवरती. इथून मागं पण दोन वेळा, आता पण फॅमिली सोबत आहे. हे बघा, पूर्ण रस्ता जाम झाला. हे बघा, पोलीस इथे उभे, अजिबात पोलिसांची मदत होत नाही. आता आले पोलीस. हे खिळे दाखव, सगळे दाखव खिळे, पूर्ण खिळ्यांचा व्हिडिओ घे. इकडे घे, घे इकडे. भाऊ, इथून मागं पण माझ्यासोबत अशा घटना दोन वेळा झाल्यात. तेव्हा पण मी पोलिसांना फोन केला, अजिबात पोलिसांची मदत होत नाही. मी आता जालन्यावरून निघाले, मला पनवेलला जायचंय. हा बघा, रस्त्यामध्ये हजारो खिळे ठोके, हजारो एवढे खिळे ठोकसवर चाललंय काय? अर्धा रस्ता बंद करून जर चोर खिळे ठोकतात, पोलीस करतात काय? रोडवाले कॉन्ट्रॅक्ट करतोय काय? काय सुविधा आहे रोडला? कशाला हा रोड बनलाय? हा समृद्धी एका लोकांचा जीव घ्या रोड बनलाय तेच समजत नाही. व्हिडिओ व्हायरल करा हे आणि हे दाखवा या पोलिसवाल्यांना, अजिबात पोलिसांची मदत होत नाही या रोडला.
अरे पाय.
स्वागत आहे शुद्ध शाकाहारी आणि स्वादिष्ट व्यंजनांच्या जगात. Sai Durga pure veg family restaurant, Cadbury signal जवळ, खोपट, ठाणे. विविध प्रकारच्या शुद्ध शाकाहारी, स्वादिष्ट आणि लोकप्रिय पदार्थांसाठी फक्त Sai Durga pure veg family restaurant. Sai Durga family restaurant मध्ये आहे स्वच्छ, प्रशस्त आणि प्रसन्न असे वातावरण आणि आपुलकीचा दरवळ. इथल्या किचनमध्ये कुशल आणि अनुभवी हातांमधून उतरते स्वादाची जादू. येथे मिळतात महाराष्ट्रीयन थाळी, South Indian dishes, Punjabi dishes, special थाळी, चायनीज, पावभाजी, तंदुरी, तसेच पिझ्झा, बर्गर आणि सँडविच, मिल्कशेक, आईस्क्रीम, फालुदा, सोबतच शुद्ध आणि सात्विक जैन फूड. आपले कुटुंब असो की मित्र परिवार, ठाण्यातील प्रत्येकाच्या पसंतीचे Sai Durga pure veg family restaurant. एक वेळ अवश्य भेट द्या. Sai Durga pure veg family restaurant, Cadbury signal जवळ, खोपट, ठाणे. येथे सर्व प्रकारच्या पार्टी ऑर्डर्स घेतल्या जातात, तसेच होम डिलिव्हरी देखील उपलब्ध आहे. Sai Durga pure veg family restaurant, Cadbury signal जवळ, खोपट, ठाणे. संपर्कासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.